तो आओ यार, अपने कान में ईयरफोन्स डाल लो. क्या डाल भी लिए? बहुत तेज हो रहा है, बहुत तेज हो रहा सालो.
नमस्कार, जय शिवराय मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलवरती ज्याचं नाव आहे SK Creation. तर मित्रांनो, आपला जो व्हिडिओ आहे तो आपण alight Motion ॲपवर एडिट केलेला, एकदम भारी एडिटिंग झालेलाच आहे. व्हिडिओ तुम्हाला पुढे बघा मिळणारच आहे. त्यासाठी व्हिडिओला जर लाईक केलं नसेल तर प्रत्येक व्हिडिओ लाईक करून लगेच चॅनल सबस्क्राईब करून घ्या. सोबत या व्हिडिओ ह्या व्हिडिओमध्ये आपण जे मटेरियल वापरलेलं आहे ते सर्व मटेरियल आपल्या वेबसाईटवरती मिळणार आहे. वेबसाईट तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये दिलेले आहे, एक वेळ जाऊन नक्की बघा. जर मित्रांनो तुम्हाला आपले मटेरियल डाउनलोड करता येत नसेल तर त्यामध्ये आपण एक व्हिडिओ बनवला आहे, व्हिडिओची जी लिंक आहे तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये मिळून जाईल. चला आता मित्रांनो, जरा वेळ घालवता आपण आपल्या व्हिडिओचा डेमो बघूया आणि एडिटिंग कसं करायचं हे मोबाईलच्या स्क्रीन जाऊन शिकूया.
कधी ते आज का काहे कसे होते असे ही आस लागे जीवा. दिसे स्वप्न काहे जागता नाही मला.
Aabhas Ha छळतो तुला, छळतो मला.
You're a superhero.
आपण जे आपल्या मोबाईलच्या स्क्रीनवरती आलेलो आहोत, आल्याच्या नंतर इथून तुम्हाला काय करायचं, आपलं जे alight Motion ॲप आहे तिथून ओपन करून घ्यायचं. ओपन करून घेतल्यानंतर तुम्हाला जे आहे ते आज असं काहीसं प्रकारे दिसून जाणार आहे. मी तुम्हाला बीटमार्क सॉन्ग आणि शेक आपली वेबसाईट जे दिलेले आहेत ते तुम्ही ते इनपुट करून घ्यायचं आहे. इथे सुरुवातीला आपण बीटमार्क सॉन्ग जे ओपन करून घेतल्याच्या नंतर तुम्हाला जे आहे ते परत ऐकायचं जे अशा प्रकारे दिसणार आहे. ते व्हिडिओ एकदम खतरनाक होणारच आहे. त्यासाठी व्हिडिओला लाईक केलं नसेल तर प्रत्येक व्हिडिओ लाईक करून लगेच चॅनल सबस्क्राईब करून घ्या. तर मग तुम्हाला पूर्णपणे सुरुवातीला यायचं आहे. सुरुवातीला आल्याच्या नंतर वरती थोडं आल्याच्या नंतर ते SK Creation दिसत आहे मित्रांनो, ते तुम्हाला क्लिक करायचं आहे. इथे खाली एडिट टेक्स्ट आहे, त्यावरती क्लिक करून तुमच्या चॅनलचं जे काय नाव असेल तुम्ही ते ॲड करून घ्यायचं आहे. तर बघू शकता मी ते sp Creation यांचं जे नाव आहे शुभा पाटील यांचे इथून ॲड करून घेतलेलं आहे. तर ओकेवरती क्लिक करून द्यायचं आहे आणि थोडंसं बॅक यायचं आहे. मी तो तुमचा जो काही टेक्स्ट असेल तो अशा प्रकारे दिसून जाईल. मी याला ऑलरेडी इफेक्ट जो आहे ते दिलेला आहे, तुम्हाला काहीसुद्धा एवढं मित्रांनो जे आहे अडचण करून दिलेलं नाही. त्यानंतर तुम्हाला करेक्ट यायचं आहे की थोडंसं खाली यायचं आहे. बघू शकता एक पॉईंट तीस सेकंदामध्ये पुढच्या बीटजवळ आल्याच्यानंतर ग्रुप अँड मास्क वन दिसत आहे, ते तुम्हाला क्लिक करायचं आहे. त्यावरती अशा प्रकारे क्लिक करून दिल्याच्यानंतर खाली एडिट ग्रुप आहे परत ते तुम्हाला क्लिक करायचं आहे आणि खाली तुम्हाला एक फोटो दिसत आहे, परत त्यावरती क्लिक करून इथे मित्रांनो कलर अँड फिल्ममध्ये जायचं आहे. परत इथे इमेजवरती आहे क्लिक करायचं आहे. इमेजवरती क्लिक केल्याच्यानंतर तुम्हाला मी एस पी जे काही फोटो दिलेले आहेत तो फोटो ॲड करून घ्यायचा. तर समजा मी हा फोटो ॲड करून घेतला तर हा अशा प्रकारचे जो व्यवस्थित सेंटर जो ॲड करून घ्यायचा आहे. तर अशा वेळी ॲड करून घेतल्याच्यानंतर बघू शकता आपला फोटो जो आहे तो अशा प्रकारे दिसणार आहे. तर मी डबल फोटो झालेला आहे मित्रांनो, तर मी तो फोटो जो आहे व्यवस्थित करून घेतो. तर बघू शकता मी ग्रुप अँड एडिटमध्ये जर परत गेलो तर ह्याच्यामध्ये फोटो मी जो आहे तो हा इथून आहे हा ठेवून घेतो मित्रांनो, बघू शकता.
आणि हा फोटो ठेवल्याच्या नंतर आणि अशा प्रकारे आपला फोटो जो आहे तो व्यवस्थित सेट करून घेतलेलाच आहे. मी आपल्याला फोटो जो आहे तो अशा प्रकारे दिसून जातील, बघू शकता. त्यानंतर तुम्हाला काय करायचं आहे, इथं आपला ग्रुप अँड मास्क पण कमी झालेला आहे, हे तुम्हाला क्लिक करायचं आहे. इथं ही लेअर वाढवून घ्यायची आहे, म्हणजे तुमचे ग्रुप अँड मास्क जे आहेत इथून आपले बीटनुसार ते व्यवस्थित सेट होऊन जातील. त्यानंतर तुम्हाला थोडंसं बॅक यायचं आहे. बॅक आल्याच्यानंतर ते शेक इफेक्टमध्ये यायचं आहे. इथून एक नंबर तुम्हाला जो खाली दिसत आहे मित्रांनो इफेक्ट ग्रुप अँड मास्कमध्ये, ते तुम्हाला क्लिक करायचं आहे. इथे इफेक्ट्समध्ये जायचं आहे, तीन डॉटवरती क्लिक करून कॉपी इफेक्ट्स करून घ्यायचं आणि थोडंसं परत बॅक यायचं आहे. बॅक आल्याच्यानंतर परत आपल्या बिटमॉसामध्ये यायचं आहे आणि ह्याच्यामध्ये ग्रुप अँड मास्क जेवढे आता आपण मित्रांनो ग्रुप अँड मास्क एडिट केलेले आहेत या सर्व ग्रुप अँड मास्कमधला हा जो इफेक्ट आहे हा इथून अशा प्रकारे म्हणजे पेस्ट करून घ्यायचा आहे. तर पेस्ट कसा करायचा हे मित्रांनो तुम्हाला माहीतच आहे, काय सांगण्यासारखी गोष्ट नाही. तर मित्रांनो तुम्हाला काय करायचं, इफेक्ट्सवरती जायचं आहे आणि कोपऱ्यात तीन डॉट आहेत, त्या तीन डॉटवरती क्लिक करून पेस्ट इफेक्टचा जो काही चिन्ह असेल मित्रांनो त्या आयकॉनवरती क्लिक करून तुमचा इफेक्ट होतो पेस्ट करून घ्यायचा आहे. तर बघू शकता असे इफेक्ट पेस्ट करून घ्यायचं आहे करेक्ट तेवीस पॉईंट नऊ सेकंदजवळ. तर तुम्हाला प्लसवरती क्लिक करायचं आहे, परत मीडियामध्ये जायचं आहे. मीडियामध्ये गेल्याच्यानंतर इथून एक एक करून तुमचा जो काही फोटो असेल तो फोटो अशा प्रकारे जो आहे तो ॲड करून घ्यायचा. तर बघू शकता मी ही दोन फोटो ॲड करून घेतल्याच्यानंतर आणि फोटो मित्रांनो आपला ॲड करावा लागणार आहे. त्यासाठी मित्रांनो मी जो आहे इथून एक फोटो कोणताही एक ॲड करून घेतो. तर बघू शकता हा फोटो ॲड करून घेतलेला आहे. वरती तीन डॉटवरती क्लिक करायचं, फिल कॉम्पोजिशन एरिया करून घ्यायचा आहे. परत प्लसवरती क्लिक करून ते मीडियामध्ये जायचं आहे. परत पुढचा आणि फोटो जो आहे तुमचा ॲड करून वरती तीन डॉटवरती क्लिक करून परत फिल कॉम्पोजिशन एरिया करून घ्यायचा आहे. त्यानंतर परत तुम्हाला थोडंसं बॅक यायचं आहे, आपलं शेक इफेक्टमध्ये यायचं आहे. शेक इफेक्टमध्ये आल्याच्यानंतर इथे खाली तुम्हाला लास्टला एक फोटो दिसत आहे, त्यावर तुम्हाला क्लिक करायचं आहे. इथे इफेक्ट्समध्ये जायचं आहे, तीन डॉटवरती क्लिक करून ह्याचा इफेक्ट तुम्हाला कॉपी करायचा आहे आणि थोडंसं बॅक यायचं आहे. परत आपल्या बिटमासामध्ये यायचं मित्रांनो. बिटमासामध्ये आल्याच्यानंतर आता मित्रांनो जे का आता आपण फोटो ॲड केलेले आहेत त्या सर्व ॲड केलेल्या फोटोना हा जो इफेक्ट आहे हा इथून एक एक करून अशा प्रकारचा जो पेस्ट करून घ्यायचा आहे. तर व्हिडिओ एकदम खतरनाक होणारच आहे, बघू शकता एकदम विषय हार्ड आपला जो लोगो व्हिडिओ आहे तो दिसत आहे आणि खतरनाक होणारच आहे. त्यासाठी व्हिडिओला लाईक केलं नसेल तर प्रत्येक व्हिडिओला लाईक करून लगेच चॅनल सबस्क्राईब करून घ्या. तर बघू शकता लास्टच्या आपण फोटोला आपण इफेक्ट जो आहे तो अशा वेळी पेस्ट करून घेतलेला आहे. परत थोडंसं बॅक यायचं आहे, परत आपल्या शेक इफेक्टमध्ये यायचं आहे. शेक इफेक्टमध्ये आल्याच्यानंतर कधी दूर दूर हा जो आपण टेक्स्ट दिलेला आहे परत यावेळी तुम्हाला क्लिक करायचं आहे, ते इफेक्ट्समध्ये जायचं आहे, तीन डॉटवरती क्लिक करून ह्याचा इफेक्ट तुम्हाला परत कॉपी करायचा आहे आणि थोडंसं बॅक करून परत आपल्या बिटमॉसामध्ये यायचं आहे. बिटमॉसामध्ये आल्याच्यानंतर खाली जेवढे मित्रांनो तुम्हाला टेक्स्ट दिसत आहेत आता उरलेले या सर्व टेक्स्टना हा जो इफेक्ट आहे हा इथून व्यवस्थित अशा प्रकारचा जो पेस्ट करून घ्यायचा आहे. तर बघू शकता अशा वेळी पेस्ट करून घेतल्याच्यानंतर तर मी इथून इफेक्ट जो आहे इथून व्यवस्थित पेस्ट करत आहे. तो पण व्हिडिओला लाईक केला नसेल तर प्रत्येक व्हिडिओ लाईक करून लगेच चॅनल सबस्क्राईब करून घ्या. काही मित्रांनो आपण आपल्या चॅनलवरती अशा प्रकारे व्हिडिओ एडिटिंग जे आहे ते शिकवत असतोय.
तर अशा वेळी झाल्याच्या नंतर खाली तुम्हाला परत टेक्स्टवरती क्लिक करायचं आहे. इथे मित्रांनो बॉर्डर आणि शॅडोमध्ये जाऊन इथे खाली मित्रांनो परत शॅडो आहे त्यावर तुम्हाला क्लिक करून तुम्हाला कोणता पाठीमागे कलर मित्रांनो पाहिजे असेल तुम्ही तर अशा प्रकारे ॲड करून घ्यायचं आणि थोडंसं बॅक यायचं आहे. जर तुम्हाला इथून ॲड करता येत नसेल तर मित्रांनो तुम्हाला काय करायचं, इथे इफेक्ट्समध्ये जायचं, ग्लोमध्ये जायचं, एक नंबर इफेक्ट ओपन करून इथे मित्रांनो तुम्हाला पिवळं दिसत आहे कलर, त्यावर तुम्हाला क्लिक करून तुम्हाला जो काय पाठीमागे इफेक्ट पाहिजे आहे तिथं ॲड करून घ्यायचं आहे. त्यानंतर तुम्हाला काय करायचं, पूर्ण सुरुवातीला यायचं आहे. सुरुवातीला आल्याच्या नंतर प्लस ते क्लिक करून ते मीडियामध्ये जायचं आहे आणि मित्रांनो तुम्हाला एक फोटो दिलेला आहे एस पी वनचे किंवा तुमच्याजवळ जे काही फोटो असेल तिथं ॲड करून घ्यायचे. तेवीस पॉईंट नऊ सेकंदामध्ये फोटो ॲड करून घ्यायचा आहे. वरती तीन डॉटवरती क्लिक करून ते फिल कॉम्पोजिशन परत एरिया करायचा आहे. ब्लेंडिंग आणि ऑपॅसिटीमध्ये जायचं आहे आणि कॉन्ट्रास्ट मित्रांनो जायचं पूर्णपणे अशा वेळी कमी करून घ्यायचं आहे. आणि हा जो फोटो आहे हा तुम्हाला फोटो करेक्ट आणून ठेवायचा आहे सॉन्गच्या वरती. आणि अशा प्रकारे आपला फोटो जो आहे हा बॅकग्राऊंडला दिसणार आहे. परत सुरुवातीला यायचं आहे पूर्णपणे प्लस ते क्लिक करून ते मीडियामध्ये जायचं आहे आणि आता ह्याच्यामध्ये तुमचा जो काही मित्रांनो लोगो असेल इंस्टा यूट्यूबचा तो इथून ॲड करून घ्यायचा आहे आणि अशा प्रकारे पूर्ण व्हिडिओ ते ॲड करून मूव अँड ट्रान्सफॉर्ममध्ये जाऊन थोडासा अशा वेळी लहान करून घ्यायचा आहे आणि जिथं तुम्हाला हवं आहे ते तुम्ही सेट करून घ्यायचं आहे. त्यांना वरती तुम्हाला सेटिंग्स आले शेअरचा आयकन दिसत आहे त्यावर तुम्हाला क्लिक करून इथून तुमचा जो काही व्हिडिओ असेल आपण आता एडिट केलेला तो ते एक्सपोर्टिंग करून घ्यायचा आहे. आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते मला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओला अजून लाईक केलं नसेल तर प्रत्येक व्हिडिओ लाईक करून लगेच चॅनल सबस्क्राईब करून घ्या. चला तर मित्रांनो भेटूया आपल्या पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.